पद्मश्री मारुती सितमपल्ली सर हे सोलापूरचं भूषण तर आहेच आहे पण अख्ख्या भारत देशाचं भूषण ते होते आपलं उभ उभी हयात त्यांनी वन्यजीव वन्यप्राणी यावर यावर आयुष्यभर अभ्यास केला त्याच्यावर खूप मोठं साहित्य ही त्यांनी लिहिलं आणि अं निसर्गावर वन्यजीव पक्षांच्या प्राण्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा आणि त्या निसर्गात राहून अनेक वर्ष त्यांनी सेवाही केली तशाच की सेवा केली आणि ती सेवा देत असताना त्यांनी जे प्राण्यावर निसर्गावर प्रेम केलं आणि ते सगळ्या जगाच्या समोर साहित्याच्या रूपाने त्यांनी मांडलं आणि याचा आपण सगळेजण साक्षीदार आहोत आपल्या शहराचं ते वैभव होते आणि माझं तर त्यांची भेट झाली होती त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आणि त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो मला वाटतं पक्ष्यांची प्राण्यांची भाषा करणारा एकमेव असा हा दृष्टा समाजकारणी होता आणि आज त्यांचं दुःख निधन झालेलं आहे सोलापूर वासियांना आपल्या सगळ्यांना अतिवास दुःख झालेलं आहे मी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं भारत सरकारच्या वतीनं आणि आपल्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांच्या आत्म्या शांती लाभो अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराकडे करतो त्यांच्या स्मृती त्यांच्या कार्यातनं त्यांच्या साहित्यातनं त्यांच्या वन्यजीवावर असलेल्या प्रेमातनं कायम आपल्यात राहतील अशा पद्धतीच्या अपेक्षा दोन महिन्यांपूर्वीच त्यांना परमेश्वरांना सन्मानित करण्यात आलं त्यांनी आता महाराज अ भारत सरकारनं त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचा गौरव म्हणून पद्मश्री पुरस्कारानं त्यांना गौरव केलं केलं होतं आणि ते हयात असताना त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला होता त्यामुळे त्यांच्या कार्याचं खूप मोठं कौतुक या निमित्तानं झालेलं होत आज आपण सगळेजण बघतोय की निसर्गाशी एवढं जवळच नातं असणारा आपल्यातला एक निसर्गप्रेमी एक थोर साहित्य थोर विचारवंत त्यांच्या बाबतीत जेवढं बोलावं तेवढं आपल्या दृष्टीनं कमीच राहील असा एक दृष्टा कवी आपलं साहित्यिक आपल्यातनं गेला याचं दुःख आपल्या सगळ्यांचं आहे